लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरीचे हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथे सुमारे महिनाभर वाचन होणार असल्याने फकिरा कादंबरी वाचन म्हणजे नवतरुणांना एक नवीन ऊर्जा देणारी असल्याचं मत सामाजिक नेते संतोष हातवेगळे यांनी व्यक्त केलंय. पाहुयात.
हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथे सकल मातंग समाजाच्या वतीने समिती अध्यक्ष ND Kamble आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने हा सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून फकिरा कादंबरीचे वाचन सुमारे महिनाभर होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब खानजोडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संतोष हातवेगळे हे होते. या ठिकाणी फकिरा कादंबरीमधून मातंग समाजाच्या लढवय्या व्यक्तींचे वर्णन करून इंग्रजी जुलमी हुकूमत विरुद्ध लढून आपल्या मातंगवाड्याची कशी रक्षा केली याचे वास्तववादी वर्णन अण्णाभाऊ साठे यांनी केले आहे. फकिरा कादंबरीचे वाचन केल्यामुळे समाजातील प्रत्येक घटकाला याचा लाभ होणार असून कामारी गावातील मातंग समाजाच्या सर्व नागरिकांनी फकिरा कादंबरी बरोबर भारतीय संविधान ही पठण करावे असं संतोष हातवेगळे यांनी सांगितलं आहे. यावेळी पहिले ते दहावीच्या विद्यार्थ्यांना वही पेनचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी ND Kamble, कामारी येथील समिती अध्यक्ष ND Kamble, Khanduji Gajbhare, Shankar Kale, Dnyaneshwar Ingole, Sanjay Pawar, Arjun Kamble, Jalba Kamble, Vilas Kamble, Ambaji Kamble, Amol Kamble यांच्यासह मातंग समाजातील महिला, मुली, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.